राम राम मंडळी. असं गारठ्याच्या येळेला पाण्या वेळेस म्हणजे अंगावर काटाच येतो, पण असाच काटा काल चोराड्याच्या मैदानात आला असं म्हणलं तरी बी वावगं ठरणार नाही. काल होतं भव्य दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं ओपनचं मैदान चोराडे इथं. मैदान एक नंबर झाला असं म्हणलं तरी बी वावगं ठरणार नाही. म्हणजे आजच्या घडीला bailgada क्षेत्रामध्ये चोराडे पॅटर्न फेमस व्हायला लागला आणि नक्कीच bailgada क्षेत्रासाठी एक चांगली गोष्ट आहे, कारण सुट्टीच्या जागी एक नंबर सुट्टी होती, निकाल बघून दिला जातो आणि नक्कीच त्यामुळे हे चोराडे पॅटर्न संपूर्ण bailgada क्षेत्रामध्ये फेमस व्हायला लागला आहे आणि असंच जागोजागी त्याचं अवलोकन करायला लागलं आहे. त्यामुळे नक्कीच पहिल्यांदा चोराडेकरांचं असेल, जे ते आयोजक कमिटी असेल आणि bailgada संघटना असेल, त्यांचं मनापासून सगळ्यात पहिल्यांदा अभिनंदन. मित्रांनो, मैदान जबरदस्त झालं, म्हणजे गटाला पण लढती चांगल्या झाल्या आणि सेमीफायनलला तर एक से बडकर एक लढती झाल्या आणि फायनलला पण लढत झाली, पण तिथं नवमिंद केसरी bakasur आणि त्याच्या जोडीला शेवाळ्याबांचा पाखऱ्या होता. म्हणजे आधीचा जरेकरांचा पाखऱ्या आणि आता शेवाळ्याबांचाच पाखऱ्या म्हणायची सवय लागून घ्यायला पाहिजे आपल्याला खऱ्या अर्थानं. असा पाखऱ्या आणि bakasurनं निर्विवाद वर्चस्व काय असताना ते काल सिद्ध करून दाखवलं आणि निर्विवाद वर्चस्व राखत फायनलवर स्वतःचं एक अस्तित्व आणि हे राखलं आणि पहिला क्रमांक पटकावला. खरंच मनापासून अभिनंदन bakasur आणि पाखऱ्याचं. म्हणजे नक्कीच गाडी जबराट पळाली गटाला, पण सेमीफायनलला त्याला जराशी लढत भेटली. म्हणजे त्याच्या जोडीला जी 2 नंबरला गाडी उतरली ती एकदम स्वतःच्या फरकानं होती, म्हणजे चांगल्या प्रकारे ती पण गाडी आलेली. खऱ्या अर्थानं त्यांचं खरंच कौतुक मनापासून. घरचा साज होता तो, ती पण जबरदस्त गाडी पळालेली. त्यानंतर मित्रांनो म्हणजे फायनलला तर काय सगळ्या टॉपच्या गाड्या असून सुद्धा, म्हणजे रायफल 8181 सारखी असेल बैल असेल, रायफल शिरसवडीची असेल, त्यानंतर लक्षाबावधनचं असेल, अशी चांगली चांगली मातब्बर बैल असताना देखील तिथं bakasur आणि पाखऱ्यानं चांगल्या प्रकारे पळ दाखवतं, निर्विवाद वर्चस्व राखलं. आणि सगळ्यात पहिल्यांदा त्यासाठी बबलू चाचाचं अभिनंदन, कारण बबलू चाचानं जबराट गाडी हाणली, म्हणजे गटाला पण जबराट हाणलेली, सेमीफायनलला पण अगदी तोंडावर निकाल घेण्यात bakasur बादशाह असला तरी ड्रायव्हरची कसरत असतेच असते, त्यामुळे तिथं सुद्धा बबलू चाचाचं अभिनंदन करावं वाटतं. नक्कीच मित्रांनो, काल जी सेमी क्रमांक 3मध्ये जी लढत झाली ती एक नंबर ठासून होती. म्हणजे बाब्या आणि गोटचा sarja जबरदस्त गाडी पळते ती, घरणिकीचा राजा तो पण जबराट पळ आहे त्याचा, घरणिकीचा राजा आणि अशी सगळी एकाच सीमित लागलेली आणि त्यांच्या जोडीला होता बावधनचा लक्ष आणि शिरसोडीची रायफल, आणि तिथं शिरसोडीच्या रायफलनं बावधनच्या लक्षानं बाजी मारली आणि तिथनं सेमी क्रमांक 3मधनं फायनलला प्रवेश केला होता. म्हणजे नक्कीच तो सेमी क्रमांक 3 म्हणजे अगदी फायनलसारखा झाला असं म्हणलं तरी अवघड ठरणार नाही. bakasur आणि पाखऱ्यानं काल जे आपलं वर्चस्व राखलं, खऱ्या अर्थानं असं म्हटलं जातं की ही जोडी आपल्याला 17 तारखेच्या दत्त जयंतीच्या हिंदकेसरी मैदानामध्ये, वडकीच्या हिंदकेसरीच्या मैदानामध्ये दिसू शकते असं 99.99% म्हटलं जातं आहे. कारण ही तसं आहे की मागच्या वर्षीसुद्धा त्याच मैदानामध्ये शेवाळाबांचा बावऱ्या आणि bakasur या जोडीनं प्रथम क्रमांक पटकावला होता आणि आता परत एकदा शेवाळाबांचाच बैल त्या मैदानात bakasur असेल असं म्हटलं जातंय. त्यामुळं पाखऱ्या, शेवाळाबांचा पाखऱ्या आणि bakasur ही पायरा जवळपास निश्चित झाला आहे दत्त जयंतीच्या मैदानासाठी, असं म्हणजे सगळीकडे चर्चा पण आहे आणि आपण सुद्धा त्या संदर्भात व्हिडिओ बनवलाच आहे. बघूया काय होते ते, पण नक्कीच ही जोडी जरी असली नाही आजच्या मैदानावर कळते, आज सगळे टॉपचे हत्यार असताना सुद्धा या जोडीने जर आपलं वर्चस्व राखले तर नक्कीच तिथं सुद्धा ते आपलं वर्चस्व राखण्यात नक्कीच यश मिळवलं असं मला तर वाटतंय. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. चालते तर चला दारं मोडायची.